Nashik येथे दिनांक 30/1/2025 रोजी महागड्या किमतीच्या स्पोर्ट बाईकची चोरी करणारे आरोपी जेरबंद करण्यात भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. याबद्दल सविस्तर वृत्त असं की दिनांक 26/1/2025 रोजी रात्री 3 वाजेच्या सुमारास इसम नामे श्री यश दिलीप ललवाणी, राहणार मालगावकर वाडा, आसराची वेश, मोदकेश्वर गणपती जवळ, जुने नाशिक यांनी त्यांची हिरो कंपनीची करिश्मा स्पोर्ट बाईक क्रमांक MH 15 JV 8299 ही त्यांच्या राहत्या घरासमोर पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी सदर मोटरसायकल चोरी करून चोरून नेली होती. त्याबाबत फिर्यादी नामे यश दिलीप ललवाणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे दिनांक 28/1/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकलचा व अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत तसेच पोलीस ठाणे अभिलेखावरील मोटरसायकल चोरीबाबतचे अन्य दाखल असलेले गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्यांचा प्रतिबंध घालण्याबाबत श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर यांनी आदेश दिले होते. त्यानुसार श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री श्रीनिवास देशमुख, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक प्रशासन यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथक यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा तांत्रिक व मानवी कौशल्याने तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपी हे शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथील असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार कय्यूम सय्यद, पोलीस हवालदार सतीश साळुंके, पोलीस शिपाई निलेश विखे, पोलीस शिपाई गुरु गांगुर्डे, पोलीस शिपाई दया सोनवणे शिर्डी येथे रवाना होऊन त्या ठिकाणी त्यांनी सदर गुन्ह्याचा मानवी कौशल्याने तपास करून आरोपी नामे गणेश बाबासाहेब गायकवाड, वय वर्ष 20, राहणार निमगाव निघोज, पोस्ट शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, अभिजित रामदास कांबळे, वर्ष 19, राहणार डाऊच खुर्द, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व 2 विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली स्पोर्ट बाईक व इतर 4 स्पोर्ट बाईक हस्तगत करण्यात आल्या. 5 स्पोर्ट बाईक चोरी केल्याचे गुन्हे उघडकीस आले, ज्यामध्ये भद्रकाली येथील एक हिरो कंपनीची करिमा मोटरसायकल MH 15 JV 8299 किंमत 3 लाख रुपये. त्यानंतर एक बजाज कंपनीची पल्सर MH 15 JE 1253 किंमत 1,50,000 रुपये. तसेच संगमनेर शहरातील 3 गुन्हे उघडकीस आलेले आहेत, ज्यामध्ये TVS कंपनीची एक रायडर MH 17 CY 2748, 2B 2B 72B X7 RC JC J5 9110 किंमत 1,50,000 रुपये. त्यानंतर एक बजाज कंपनीची पल्सर 250 अंदाज 1,50,000 रुपये किमतीची, एकूण 9 लाख रुपयांचा गाडीची मोटरसायकलचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
तसेच सदर गुन्ह्याच्या तपासाकामी आरोपितांना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्यातील पुढील तपास पोलीस हवालदार कयूम सय्यद व गुन्हेशोध पथक हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर, श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री श्रीनिवास देशमुख, पोलीस निरीक्षक गुन्हेशोध श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक प्रशासन भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार सतीश साळुंके, पोलीस हवालदार कय्यूम सय्यद, पोलीस शिपाई निलेश विखे, पोलीस शिपाई गुरु गांगुर्डे, पोलीस शिपाई दयानंद सोनवणे, पोलीस शिपाई नारायण गवळी, पोलीस शिपाई धनंजय हासे, पोलीस शिपाई जावेद शेख अशांनी पार पाडली आहे. AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.